नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. वर्ष 2023 संपायला आजचा दिवस धरून 3 दिवस उरले आहेत. नवीन वर्षात अनेक बदल होतील, त्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर पडणार आहे. 1 जानेवारीपासून देशातील अनेक कारचे भाव वाढणार आहेत. अनेकांना नवीन वर्षात स्वतःची चारचाकी खरेदी करायची आहे, पण त्यांना खिशाचा विचार करावा लागणार आहे. खिशावर ताण येईल अशी खरेदी करण्याऐवजी जर स्वस्तात कार मिळत असेल तर कोणाला नको आहे, नाही का? तुम्हाला महागड्या कारची आवड असेल तर त्यावर पण घसघशीत डिस्काउंट मिळेल. तर या ठिकाणी ग्राहकाला कार खरेदीवर 70 ते 80% डिस्काउंट मिळेल. मराठी नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला महत्त्वाचं आवाहन केलं. मनोज जरांगे पाटील 20 जानेवारीला मुंबईत आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला महत्त्वाचं आवाहन केलंय. राज्यभरातून मुंबईत आंदोलनासाठी दाखल होताना काय काय घेऊन यावं याबाबत मनोज जरांगे यांनी नागरिकांना आवाहन केलं. महाराष्ट्रातील मराठ्यांना विनंती करत आहोत, तोपर्यंत आपल्या मराठ्यांच्या मुलांना आरक्षण द्यायचं आहे. सर्वांना हात जोडून विनंती, घरी राहू नका. नियोजनाचे PDF बनवून संपूर्ण मराठा बांधवांना देणार आहे. हे सर्व नियोजन लिहिण्यात 2 रात्री घालवल्या. हे सर्व नियोजन स्वतः जरांगे पाटील यांनी 2 रात्र जागून केलं असं जरांगेंनी सांगितलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पक्षाचे पदाधिकारी, खासदार, आमदार आणि मंत्र्यांसोबत संवाद साधला. या अत्यंत महत्त्वाच्या बैठकीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. महायुतीत तिसरा पक्ष आल्याने जागा वाटपात घट होणार आहे, त्याचीही या बैठकीत चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी नेत्यांची मते ऐकून घेतली. येत्या मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे आपल्या हातात 60 दिवसच उरले आहेत. वेळ कमी असल्याने लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेशच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहेत. खासदार, मंत्री आणि आमदारांना दिले. महायुती म्हणून ताकदीने लढा अशी तंबीही मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं सूत्रांनी सांगितलं. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीला धक्कातंत्र दिला आहे. वंचित बहुजन आघाडी नुकतंच 2 दिवसांपूर्वी बैठक पार पडली. या बैठकीत लोकसभा निवडणुकीत सर्व जागांवर उमेदवार उभे करावे असा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आली. पण तसा निर्णय महाविकास आघाडीसाठी घातक ठरू शकतो, कारण त्याचा मोठा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते आता प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाला इंडिया आघाडीत सहभागी करून घेण्याबाबत सकारात्मक असताना आता प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडीत येण्यापूर्वी मोठी अट ठेवली आहे. ही अट महाविकास आघाडीला मान्य असेल का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.